माण तालुक्यातील भालवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील महिला शिक्षिकेच्या विनयभंग, मारहाण व धमकी प्रकरणी शिंगणापूर आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी प्रमोद नारायण नारायणे याच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी शिक्षिका निर्भया, वयवर्ष 44, सध्या राहणार केदार पार्क, दहिवडी, या आपल्या शाळेमध्ये कार्यरत असताना आरोपी प्रमोद नारायणे यांनी शाळेत येऊन त्यांना मुख्यालयात न राहण्याच्या तक्रारीसंदर्भात जाब विचारत हाताने मारहाण केली. तसेच शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी त्यांनी फिर्यादीच्या साडीचा पदर आणि ब्लाऊज ओढत त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच त्यांच्या हातातील खडू फेकून देत शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी प्रमोद यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार फडतरे करीत असून आरोपी अद्याप अटकेत नाही. पुढील कारवाई सुरू असल्याचं अक्षय सोनवणे यांनी सांगितलं. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.